या सगळ्या मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनो <coughs> हे इतकं नालायक सरकार आहे आणि खोट बोलणार आहे आतापर्यंत एक बी गोष्ट बोललेली कुठलीच केली नाही त्यांनी शेतकऱ्याला आता म्हणते ओला दुष्काळ जाहीर करता येत नाही ओला दुष्काळ माझी बोली भाषा आहे आणि पाणी तर करायला आले गावोगावाला रोडच्या खाली सुद्धा उतरत नाही त्यांना काय समजतं शेतामध्ये काय चाललंय काय नुकसान झाले काय माहितीये पीक तर वाहून गेलंच वा गेलंय पण शेत सुद्धा वाहून गेलंय आता काय बघायला येणार आहे साहेब पंचनामा करायला सुद्धा कोण येत नाही आम्ही पर्वताला त्याला सांगितलं की पंचनामा करा ते म्हणले आमच्याकडे कसला जी आला नाही काय आलं नाही फक्त मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलंय आमच्याकडे अजून काही आलं नाही म्हणजे हित खोटा त्याच्यामुळे हिथून पुढे आता ही जी गर्दी आहे फक्त इथे संभाजीनगरची आहे साहेब हिथून पुढे जर मोर्चा न्यायचा असेल मंत्रालयामध्ये सगळ्या शेतकऱ्याचा मोर्चा घेऊन हु। जाऊ आणि मंत्रालय ह्यांचं बंद पाडू आपण सगळे शेतकरी मिळून माला ना भाव नाही अनुदानाई <coughs> हेक्टरी पन्नास हजार रुपये ह्यांना द्यावेच लागतील शेतभऱ्याचा सात बारा कोरा ह्यांना करावाच लागेल <coughs> आणि इथून पुढे सगळ्या राहू त्यांना फक्त प्रश्न केला की साहेब हेक्टरी किती देणार आहोत जाहीर करा माझ्यात सगळ्याच्या समोर समजा म्हणणे राजकारण करू नको शेतकरी कशा राजकारण करेल राजकारण तर त्यांनी करते त्यांना पूर्ण राजकारण माहिती आहे चालतंय आपल्या साहेबांना बी आहे थोडं बोलतो जय हिंद जय महाराज आलेले उद्धव साहेब आदित्य साहेब यांचे दोन लाख रुपये बिना अति शर्तीवर माफ केले माननीय बाळासाहेब ठाकरे ज्यावेळेस पंचायनामध्ये सरकार आपलं यायचं होतं त्यावेळेस त्यांनी सांगितलं सर्व शेतकऱ्यांचे बिल माफ करा आणि त्यावेळेस माननीय विलासराव देशमुख यांनी बाळासाहेबांची हीच घेऊन त्यांनी यांनी शेतकऱ्याचे वीज बिल माफ केलं आपलंच घेतलं त्यांनी सगळं म्हणून जेव्हापासून आम्ही पाहतो उद्धव ठाकरे थक... बाळासाहेब ठाकरे असतील उद्धव ठाकरे साहेब असतील आदित्य ठाकरे साहेब असतील आमचे चंद्रकांत खैरे असतील अंबादास दा दानवे असतील जेव्हा जेव्हा शेतकऱ्यावर काही आघात झाला अतिवृष्टी झाली दुष्काळ झाला काही संकट आलं तर शेतकऱ्याच्या पाठीमाग ते खंबीरपणे उभे राहिले म्हणून आज शेतकरी उद्धव साहेब तुम्हाला सांगू इच्छितो सर्व महाराष्ट्रातील शेतकरी महाराष्ट्रातील शेतकरी तुमच्याकडे एक आशाने आहे आणि तुम्ही केव्हाही शेतकऱ्याला हात मारा तुमच्या मागे आमचा शेतकरी खंबीरपणे उभा आहे मागच्या वेळेस मोदी साहेबांनी काय केलं कांद्याला निर्यात बंदी केली आणि चाळीस टक्के कर लावला कांद्याला निर्यात बंदीवर हे असा एवढा जुलाम इंग्रजाने बी केला नाही रजागारच्या निजामानं बी केला नाही एवढं हे युती सरकार मोदी सरकार आणि देवेंद्र फडणवीस सरकारवर आणत आहे कांदा बाहेर जायचं तर चाळीस टक्के रक्कम पहिली भरा तर कांदा तुमचा बाहेरच्या देशात जाईल साहेब निर्यात बंदी केल्यामुळं माझ्या शेतकऱ्याचा कांदा हजार रुपये क्विंटल चालला त्याला खर्च दोन हजार रुपये दीड हजार रुपये येतो शेतकऱ्याचा कांदा हजार रुपये क्विंटल चालला शेतकऱ्याची सोयाबीन चारशे रुपये क्विंटल चालली शेतकऱ्याची मक्का पंधराशे रुपये चालली काही परवडत नाही शेतकऱ्याला कधी बेरीज करता आली नाही साहेब या सरकारामुळे सगळी वजा बाकी चालू आहे म्हणून आपल्याला विनंती करतो आपण खंबीरपणे उभा राहा येणारा ये कार्यकाळ हा आपलाच आहे शेतकरी शंभर टक्के तुमच्या मागे राहील मी अशी शेतकरी बांधवांना विनंती करतो व आजच्या या मराठा मध्ये आपण उन्हा झाला आला त्याबद्दल धन्यवाद शेतकऱ्याला इथं बोलून शेतकऱ्याच्या व्यथा मांडण्याची संधी दिली मी आयोजकांना धन्यवाद देतो जय हिंद जय महाराष्ट्र